मिरजेतील राहणारे व नेहमी गोरगरिबांसाठी धावणारे ए I am I एमचे तडफदार युवा नेते हाजी शाहिद अहमद पिरजादे हे वॉर्ड क्रमांक सहामधून निवडणूक लढवणार असून गेल्या कित्येक वर्षांपासून एम I am पक्षाकडून एकनिष्ठपणे काम करतात. नागरिकांच्या समस्या असो, सामाजिक कार्य असो, तसेच गोरगरिबांसाठी धावून येणारे नेते म्हणजेच हाजी शाहिद अहमद पिरजादे हे वॉर्ड क्रमांक सहामध्ये इच्छुक म्हणून आता हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. मिरज शहरामध्ये वॉर्ड क्रमांक सहामध्ये शाहिद पिरजादे यांचा एक चांगला व मनमिळाऊ काम असून एका चांगलं कार्य असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये शाहिदभाई पिरजादे सहा प्रभागात एक चांगल्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचं खात्री मिरज शहरामध्ये दर्शवली जाते. तसेच पूर्ण महापालिका व जिल्ह्यात पण एम I am पूर्ण ताकदीने निवडणुका लढवणार आहे. आता मिरजमध्ये प्रभागात निवडणुकीचे नाव नोंदणी व नवीन नाव नोंदणी करण्याच्या कामाची मोहीम सुरू आहे. गेल्या दोन हजार तेरापासून हाजी शाहिदभाई पिरजादे हे एम I am पक्षामध्ये एकनिष्ठ काम करत असून तसेच त्यांच्या कार्य व कामकाज चांगल्या पद्धतीने राबवत असून वीस ते पंचवीस महानगरपालिकेच्या निवडणुकी तसेच जिल्ह्यातील सर्व नगरपालिका व नगर परिषद, जिल्हा परिषदमध्ये पण लढवणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात पन्नास ते साठ शाखांचे उद्घाटन, सदस्यता नोंदणी अभियान मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.